नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनातर्फे राज्यातील पासष्ट वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री वयोश्री योजना राबविण्यास मान्यता मिळालेली आहे. सदर योजनेचा GR आलेला असून सदर योजनेमार्फत याचा लाभ काय काय आहे, त्याचा अर्ज कोठे करायचा, कसा करायचा, काय काय कागदपत्र लागणार आहेत याची संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा. तसंच आमच्या या Suvidha Kendra केंद्र मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. मित्रांनो, राज्यातील पासष्ट वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी ही योजना आलेली आहे. सदर योजनेमार्फत एक वेळ एक रकमेत रुपये तीन हजार असे लाभार्थ्याच्या बँकेच्या वैयक्तिक आधार संलग्न बचत खात्यामध्ये थेट डी बी टीमार्फत प्रदान करण्यात येणार आहे. तसंच सदर योजनेच्या स्वरूपामध्ये चष्मा, श्रवणयंत्र, tripod, stick wheelchair, folding walker, commode खुर्ची, knee brace, lumbar belt, cervical collar इत्यादी देण्यात आलेले आहे. तसेच निधी वितरणासाठी राज्य शासनातर्फे शंभर टक्के अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. तसेच सदर अर्जासाठी तुम्हाला त्याची जे काही निकष आहे, अटी आहे, सदर योजनेअंतर्गत लाभार्थी व्यक्ती राज्यातील ज्येष्ठ नागरिक असावा आणि त्यांनी एकतीस बारा दोन हजार तेवीस अखेरपर्यंत वयाची पासष्ट वर्षे पूर्ण केलेली असावीत. सदर तुम्हाला जर वय मोजायचं असेल त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे, त्यावरती तुम्ही क्लिक करून तुम्ही तुमचे वय मोजू शकता. अर्ज करण्यासाठी उत्पन्न मर्यादा उत्पन्न हे दोन लाखाच्या आत असावे असे सांगण्यात आलेले आहे. तसेच सदर व्यक्तीने मागील तीन वर्षात स्थानिक स्वराज्य संस्था आणि सरकारद्वारे नियंत्रित सार्वजनिक उपक्रमांसहित कोणत्याही सरकारी स्रोतांकडून तेच उपकरण विनामूल्य प्राप्त केले नसावे याचे स्वयं घोषणापत्र द्यायचे आहे. योजनेसाठी आधार कार्ड किंवा मतदान कार्ड तसेच राष्ट्रीयकृत बँकेची पासबुक झेरॉक्स, त्याचप्रमाणे पासपोर्ट आकाराचे दोन फोटो, स्वयं घोषणापत्र. स्वयं घोषणापत्र हे खाली डिस्क्रिप्शनमध्ये पी डी एफ देण्यात आलेले आहे, त्यामध्ये तुम्हाला अर्ज सादर करण्यात आलेला आहे. तिथून तुम्ही डाउनलोड करून तो अर्ज तुम्ही सादर करू शकता. तसेच शासनाने ओळखपत्र पाठवण्यासाठी विहित केलेले अन्य कागदपत्रे तुम्ही इथे सादर करू शकता. सदर कागदपत्रे झेरॉक्स काढून अर्ज डाउनलोड करून व्यवस्थितरित्या भरून तुम्ही तुमच्या ग्रामसेवक किंवा ग्रामविकास अधिकारी यांच्याकडे जमा करू शकता. तसेच अधिक माहितीसाठी तुम्ही त्यांच्याशी संपर्क करू शकता. सदर अर्ज करण्यासाठी त्याची जी काही पी डी एफ आहे खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देण्यात आलेली असून त्यामध्ये सादर करण्यात आले आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता व ते भरून तुम्हाला हे जमा करायचं आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या या मराठी Suvidha Kendra यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. जय हिंद, जय भारत.